बाद झालाय की बाद केला गेलाय हे पूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलं आहे. की
राज्यामध्ये चर्चेत असणारी अनगर नगरपंचायतीमध्ये Ujjwala Thite यांचा अर्ज बाद झालेला आहे. त्या स्वतः आता आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी आहेत. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमचा अर्ज बाद झालेला आहे? थोडक्यात सांगा, नेमकी प्रक्रिया काय होती?
बाद झालाय की बाद केला गेलाय हे पूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलं आहे की एका महिलेला की पहिल्यांदा अर्ज भरू नये म्हणूनच किती खटाटोप आणि तयारी केली होती. पूर्वीपासून पण त्यांनी माझ्या दोन तीन वेळेला नाव गायब करण्याचा प्रयत्न केला होता मतदार यादीतून. मी ते कसा तरी क पुन्हा केसेस लढून मी ते माझं मतदार यादीत नाव मिळवलेलं होतं. परत ते कितीतरी संघर्ष करत पोलीस बंदोबस्त असतील तिथं जावं लागलं होतं. आणि ते म्हणतात आता सूचकची सही नाही, तर सूचक काय दुसरा कुठून बांधून आणायचा नव्हता का, काय हुडकून आणायचा नव्हता. सूचक हा माझा स्वतःचा मुलगा होता. माझ्या मुलाला मी तिथे घेऊन गेले होते, तिथे त्या मुलाने सही केलेली होती. आणि त्यांनी जर माझ्या मुलाकडून किंवा माझ्याकडून प्रभाग क्रमांक राहिला असेल, कुठला चो दाखला राहिला असेल तर आर ओ ऑफिसरचे तीन टेबल होते, त्यांचं काम होतं हा दाखला राहिला, ही तुमची सही राहिली, हे मुलाची सही राहिली, त्यांचं काम त्यांनी निदर्शनास आणायचं होतं किंवा त्यांनी लेखी स्वरूपात कळवायचं होतं, आम्ही दिलं असतं. आणि आमची एक चूक, मी रात सांग जाताना त्यांना सांगितलं होतं, सर उद्या छाननी आहे पण छाननीला आम्ही कोणीही उपलब्ध राहू शकणार नाही आहे, व्हॉइस कॉन्फरन्स आले असेल तर आम्ही ती लिंक जॉईन करू आणि ती पाठवा आम्हाला लिंक, आम्ही झूम आम्ही ॲप आम्ही येऊ येऊ तुमच्यासोबत असं सांगितलं होतं. तर ते म्हणले नाही, व्ही सीची इथं तरतूद नाही आहे, तुम्हाला स्वतःला यावं लागेल. मी सांगितलं बोल ब पोलीस बंदोबस्त आज एवढा आहे तर उद्या मिळणार नाही आहे.
हा सर्व अर्ज बाद झाल्यानंतर तुम्ही काय केलं त्यानंतर?
आता त्यानंतर त्यांना अर्ज बाद का झाला याची कारणं विचारासाठी रात्री मेल केलेला आहे सात वाजता, अजूनही रिप्लाय आलेला नाही. आज न्यायालयामध्ये जाणार आहे दाद मागायला, फक्त तीन वाजेपर्यंतचा टायमिंग आहे, साडेबारा वाजला तर आणखी त्यांचा मेल नाही, त्यांचं लेखी स्वरूपात काही नाही, कुठला फोन नाही, फोन अधिकारी उचलत नाहीत. मग आम्ही तीन वाजेपर्यंत सोलापूरला पोहोचायचं कसं आता?
नक्कीच, धन्यवाद. तर या होत्या Ujjwala Thite आणि आता या सर्व प्रकरणाबाबत आम्ही याचा दाद मागण्यासाठी न्यायालयामध्ये जाणार आहोत. मात्र ही जी सर्व प्रक्रिया पार पडली त्याची प्रत, त्याचा जो अहवाल आहे तो अद्याप निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडनं आम्हाला दिला गेला नाही आहे. त्यामुळं तीन वाजेपर्यंत आम्हाला न्यायालयामध्ये जाण्याची मुभा आहे. मात्र आमच्या हातामध्ये तो अहवालच पडला नाही तर आम्ही न्यायालयामध्ये जायचं कसं, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी या संपूर्ण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवरती निर्माण केल्याचं एकूण चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन नागेश चिचेपासा, विश्वभूषण लिमये, साम टीव्ही न्यूज, सोलापूर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.